हे त्या पुपुला आणि गाण्याला लेपल दे रे.
नाही नाही, जाऊ दे, झाला विषय क्लिअर तो. आहेत 16 तारखेला बाळासाहेब तिथं.
राग आहे काय नाही काय माणसाचा डोक्यात. आणि मग ती
नाही, पण तो पण विलन मध्ये जाऊ ना यार रामभाऊ.
नाही, विलन मध्ये नाही ते जात.
ती मुद्दाम का लाईट येते ती काढता येणार नाही.
ह्याच्यात विलन मध्ये हो नाही जात. ए
नाही नाही, असं करू थांबा, ह्यांनी नको लाईट घालवायला रामभाऊ.
हे जे तारांबळ आणि आपण हे जाणार.
नाही नाही, आज रामभाऊच्या ह्याचा कार्यक्रम सवासणीचा म्हणा किंवा काहीतरी
कोण? अरे तुझ्या रानात तसा जातो, इथं नको जाऊ तसा.
नाही ना, ती पप्प्या बाहेर तुझ्या डोक्यात, मग मी तन तन करत जातो.
पण ही तन पाहिजे, पप्याला सांगतानाच म्हणतोय मी तुला,
वायरमेंटला हे घातणार आहे.
हा मग पाहिजे ना.
हा हा, मग तू काम करत बसलाय का तू लाईट गेली म्हणून बसलाय?
पप्याला सांगतानाच तन पाहिजे.
मग बस लाईट गेली मग
हा, लाईट गेली म्हणून बस की, म्हणजे तो तुला विचारेल का बसलाय काम सोडून.
झोपलोय न उठलोय परत. ए फोन बिन होस तरी बोलवून होत्या ना.
नाही नाही, तो फोन झाल्यावर बोलत. चलो रेडी, रोल साऊंड.
रोलिंग सुद्धा नीट झालं नाही का? भाऊ आमचं नुसतंच अमेरिकेत जात आहे, ह्याच्यात जात आहे. मी किती वेळा सांगितलं लाईट सारखी जाते, काहीतरी तंत्रज्ञान तिकडून का ना एक लाईन टाकून आणू अमेरिकेत नाही तर.
आम्हाला नको म्हणून तुला टाकला.
हे उदाहरण बरोबर आहे,
नाही असं बघू नको.
बर पाटोळे आणि तू माझी किती
आता बरोबर करशील.
तू असं नुसतं असंच करतोय.
अडचण
ठीक आहे असं
बांधानी येतंय का घ्यायचं का ग्रीनरी येईल म्हणजे इकडं त्या बॅनर कशी घ्यायचा.
घ्या जा जा, ए जा मीर पटकन.
चल
हे चला गाना आणि वायरमॅन चला.
नको घेऊ बाबा.
नाही नाही नाही, मला वाटलं ते सीन घ्यायचं म्हणून मी तुला तुला.
नाही
ए दादा अलीकडे फर्स्ट पहिला
आता सुभाष ह्यांनी उलट गाण्याने त्याला लय डोसाला असं पाहिजे ते, कारण गाणं दुसऱ्या सीनमध्ये सांगणार आहे असा ही त्याला ही केला तर ममच करायला लागला. मला.
ऍक्शन.
लाईटची काय भानगड आहे? नाही नाही मिटवा तुम्ही आमच्या आधी आमचं मिटवा ना, काय झालं करणार तुम्हीच. आणि कुठनं लाईट येईल?
कोण घोटाळा करतंय? आमची लाईटचं काम केलंय मी, मला जाऊ दे बाबा, नको माझ्या तोंडाला लागू.
नाही नाही जाऊ द्या म्हणजे कुठं जाऊ द्या, कुठं जाऊ द्या?
कुठं जाऊ दे म्हणजे सरपंच थांबलाय, माझी वाट बघायला लागलेले ती माणूस राव, 4 फोन केलेत मला.
नाही नाही तुम्ही गावचं नोकर आहे का सरपंचाचं नोकर आहे?
तुमचा आहे होय?
हा कोणाचा?
काय तुमचा
नंतर काढू की मग आपला.
मग आता कोणाचा आहे?
आता वायरमन येत्यात इथं, म्हणजे पोरांचा आणि गाणाचा बी तू गावला नसता तर तो काढायचा होता आधी. आणि वायरमन आम्हाला भेटतं की गाणाला नीट समजून सांगा, अंगावर येतोय धावतोय म्हणजे. आणि इथं रामभाऊ त्याला हिडीस पिडीस करतात, ऐकून घेत नाही वायरमनलाच.
कोणाला? बर हा
आपण म्हणतो की रामभाऊ कशासाठी भांडतो कर्मचारी.
चला लावा की.
सतीशला इकडे इकडे घे सतीश.
सर ही सतीशन तुम्ही आहे आणि भरत येऊन तुम्हाला
सतीश तुम्ही तिघ या. नाही तसं नको, थांबा. बाळ पाटील पैसे दे की राव. तर ते म्हणजे शोक बाळू पैसे देतो तुझं संध्याकाळी, पण उद्यापासून नको येऊ बाळू शक्यतो कामाला येऊ नको.
कामाला
सतोष एकटा बघायला ते
का काम वाढवतोय तो काय होतं?
अरे बाळो ही डाळिंब पिकू दे, पिकल्यावर रोज डाळिंब घेऊन जाणं पाहिजे तेवढं तुला. ही बाग तुझीच आहे.
पिशवीने डाळी,
अरे पण तू रोजच कच्ची डाळिंब 20-20 देतो या.
पिशवीने डाळी
थांबूनच घ्यायचं आहे.
चालतच आलं पाहिजे, नुसतं गिंबलवरच पाहिजे ना.
मग घ्या, चला चालत घ्या. कुठनं येत आहे तुम्ही? इकडून येत आहे का इकडून येत आहे?
इकडून इकडून खाली ना आल्याला चांगलं. इकडे कॅमेरा लावा इकडे.
हा हर्षद येऊ दे चालत, या जा तिकडून या चालत.
ते मागचं हे दिसतं ते बांधत्यातच त्याला.
आणि मला काय बर का बरं काहीतरी चर्चा करून येऊन हिथं थांबा, म्हणजे ही डाळिंब दिसते सगळी
चार डायरेक्टर आहेत.
मध्ये.
कशाला तुम्हाला धंदा नाही का तुमचं? आम्हाला सुचू द्या ना वाईट. इथं तर माझ्या डोक्याला ताप झालाय सगळा.
मग ती सल्ला सरपंचाकडे जातो.
आता रामभाऊ संघ भरतचा इथं झालं होतं वाद, पलीकडे चालला होता वाद.
हो हो हो
तर मग आता गणाची तक्रार घेऊन आल्यावर भरत गणाच्या वायरमनच्या बाजूने बोलतो, नीट ही सांगत जा की तू हे असं करत जा की.
ह्यांच्या लाईट वाढवा, अमकं करा तमकं करा.
लय बोलणार काय?
3 मिनिटं
शेवटचं बॉल करून बेल.
ही लगेच आबाळाकडे बघते मी. आता काय
ह्यांचं कुठंतरी रामभाऊ सीन काढता येईल. इकडे जर संजयला बोलावलं तर फक्त डाळिंब सोडून इकडे कुठेतरी बोलवा त्याला.
नाही नाही इथनं हल्ल्यावर
केळी की केळी
नाही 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 इथनं हल्ल्यावर नाही तर ती
काय आमची नाही म्हणजे.
थोडं बोलू नका 5 मिनिटं.
चला
ओ चला की
प्रणव, ए प्रणव, 49 मध्ये 8 नंबर का 9 नंबर तासावं
पाटोळे जरा.
काहीतरी
8 का 9 नंबर तास.
बरं म्हणायचं तुमचं गाव इथं राहू द्या, मला काय घेणं देणं नाही, मला सेवेतनं मुक्त करा म्हणा, नको बा तुमच्या गावात. अहो झालंय काय उलट मी आम्ही एवढं प्रयत्न करून सब डिव्हिजन मंजूर करून आणले आणि तुम्ही पळायची भाषा
तुला सांभाळलं आम्ही तुम्हाला.
हे लाव कॅमेरा येत ना सेंटरला उभा राहा.
करताय. नाही झाले काय असं असं झाले. मला गाणं बोलला मग त्याची तक्रार चुलत्याला सांगायला गेलो, चुलता अंगावाला चुलता तर मला हा नाही पाहिजे होता, काय पद्धत आहे का म्हणायचं राव. अरे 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 मग त्या संजय तुम्ही हे करा.
मग तिथून पुढे संजीवन हा मग मी आपलं सांगतोय आता त्यांना.
नको हा संघटना अजिबात नको. मग मी सांगेल तसं ऐक माझा काय हा माणूस जर गुडघ्यावर जाणार त्याचं उत्पन्न कशातून?
शेतीतून.
बरोबर, शेतीतून ते करायचं. आठवड्याला पैसे जळला दे पैसे, वायर जळली दे पैसे, टरफांना जाळून टाकायचा.
मग ते सांगणार तुला मग.
नाही नाही, गंडव मान्य.
त्यांचं बी काहीतरी रिएक्शन आलं पाहिजे ना.
सर, ही तडाख बसणार तुम्हाला.
हा, मग रिएक्शन तर आलं पाहिजे ना. एका टाइमला जर सगळं सांगितलं तर भाऊंचं तर काय रिएक्शन घ्यायचं? त्यांचं प्रत्येकाला रिएक्शन घ्यायचं.
तुझं झाले आता आमिर भरपूर.
झाले.
तुझं भरपूर झाले.
Call silence call.
संस्कार बंदूक घेऊन येऊन आणि नंतर मग वायरमॅनला कहाणी अण्णा असं का बोलतात? हा, डायरेक्ट डायरेक्ट हाणलेलं.
मग हे का, ते बस मी तू पूर्ण होते.
हे संसार
Silence, roll sound, roll camera, action.
ये ये बाई, ये.
हा दे.
ऍक्शन.
Roll sound.
हा, काहीच नाही झालं बरं का.
तसं ना म्हणू.
कोण नाही काय बोललं. हा, रोलिंग नाही ना, बरोबर पकडलं.
आम्ही निघू का आधी? बघा वन टेक आम्ही कसं पळत होतो.
हो, बोल नका.
ए रामो, रामो.
हसतोय की.
आईला अध्यक्ष बघ ना, मग आम्हाला बी
राहू द्या ना, मी आहे की माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा.
तू आम्ही विसरलाय काय?
रामभाऊ, ती चौघ इतकी राहून तुम्ही दोघं सांगा.
अहो, एकटा बाजाला विसरा, कुत्र्याला विसरा.
मी कातडी बचाव. त्याची ओळख असती. उद्या रामभाऊच्या अमेरिकेची यायची आणि तुमच्या इंग्लंडची कुठली येतील बाबा घाला जेवायला. एकमेकांच्या जेवायला जा.